मित्रांनो, हिंदुत्ववादीमध्ये दोन प्रकार आहेत. परत ऐका मित्रांनो, हिंदुत्ववादीमध्ये दोन प्रकार आहेत. एक आहे शेंडी जाणव्याचं हिंदुत्व आणि दुसरं आहे छत्रपती shivaji maharaj आणि वारकरी साधू संतांचं हिंदुत्व. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढं जाण्याच्या अगोदर सांगतो, मी सुद्धा हिंदुत्ववादी आहे. प्रबोधनकार ठाकरेंनी जे हिंदुत्व सांगितलेलं आहे, जे छत्रपती shivaji महाराजांना अपेक्षित हिंदुत्व आहे, जे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना अपेक्षित हिंदुत्व आहे, त्या हिंदुत्वाचं मी शंभर टक्के समर्थन करतो आणि त्या हिंदुत्वाचाच एक भाग असणाऱ्या शिवधर्माचं आम्ही पालन करत आहोत. आणि मित्रांनो, eknath shinde भाई असतील किंवा यांच्यासारखे जे लोक आहेत, हे केवळ नावाला जरी maratha असले आणि वरून त्यांनी हिंदुत्वाची झालर जरी पांघरलेली असली तरी सुद्धा मित्रांनो, या लोकांचं हिंदुत्व हे छत्रपती shivaji महाराजांचं नसून या लोकांचं हिंदुत्व हे शेंडी जानव्यांचं गुलाम असणारं हिंदुत्व आहे. आता मित्रांनो, ज्या लोकांनी हिंदू धर्माचा त्याग केलेला आहे त्या लोकांचं सुद्धा स्वागत आहे, कारण आजही हिंदू धर्मामध्ये त्या लोकांना सन्मानाचं स्थान नाही. आजही हिंदू धर्मामध्ये जर एखाद्याला प्रवेश करायचा म्हटलं तर त्याने कोणत्या जातीमध्ये प्रवेश करायचा? आज जर एखाद्याने हिंदू धर्मामध्ये प्रवेश केला तर त्याच्यासोबत रोटी बेटी व्यवहार होणार का? आजही एखाद्याने जर हिंदू धर्मामध्ये प्रवेश केला तर त्याला पुजारी म्हणून मंदिरामध्ये ॲक्सेप्ट केलं जाणार का? या सर्व प्रश्नांची उत्तरे नाही आहेत. आणि एवढंच नाही, आजही जर एखाद्याने हिंदू धर्मामध्ये प्रवेश केला तर त्याला जी माणुसकीची वागणूक आहे, जी सन्मानाची वागणूक आहे ती मिळेल का? तर अजिबात नाही. परंतु मित्रांनो, आता जे लोक ऑलरेडी हिंदू धर्मामध्ये आहेत माझ्यासारखे, अशा तमाम हिंदूंसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. मित्रांनो, आपली जात किंवा आपला धर्म हा केवळ प्रासंगिक आहे आणि याचं अस्तित्व मानवाच्या जवळपास दोन लाख वर्षांच्या इतिहासामध्ये फक्त आणि फक्त दोन हजार वर्षा इतकंच आहे. आजचा प्रचलित हिंदू धर्म हा हजार ते दीड हजार वर्षापूर्वी, जास्तीत जास्त दोन हजार वर्षापूर्वी अस्तित्वात नव्हता. आजचा वैदिक धर्म, आजचा ब्राह्मणी धर्म सुद्धा तीन हजार वर्षांपूर्वी अस्तित्वात नव्हता. आजचे कोणतेच प्रचलित धर्म हे अडीच हजार वर्षापूर्वी किंवा तीन हजार वर्षापूर्वी अस्तित्वात नव्हते. म्हणजे एकंदरीत या जीवाच्या प्रवासामध्ये, एकंदरीत जीवाच्या प्रवासातून केवळ मानवाचा जरी प्रवास धरला तरी या मानवाच्या प्रवासामध्ये धर्माचं, जातीचं अस्तित्व हे अगदी क्षुल्लक, अगदी अलीकडचं आहे. तरी सुद्धा आज ज्या पद्धतीची समाज व्यवस्था निर्माण झालेली आहे, आणि या समाजव्यवस्थेमध्ये आपण किती जरी तार्किकदृष्ट्या, वैज्ञानिकदृष्ट्या जातीचं अस्तित्व नाकारलं किंवा धर्माचं अस्तित्व नाकारलं तरी सुद्धा ते आपल्या जीवनातून जाता जात नाही. कितीही आपण धर्माच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न केला, जो प्रयत्न जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी केलेला होता, देश काळ वस्तू भेद मावळला आत्मा निवळीला विश्वाकार, अशी विश्वाकार स्थिती प्राप्त झालेले मोजके लोक होते. त्यामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, तथागत गौतम बुद्ध असतील, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज असतील किंवा माऊली ज्ञानोबाराय असतील, या लोकांना तुम्ही प्रचलित सध्या जे अस्तित्वात आहे त्या जातीमध्ये, त्या धर्मामध्ये तुम्ही बांधू शकत नाहीत. परंतु येथील नव्याण्णव टक्के जनतेला आजही धर्माची गरज आहे, म्हणजे तेवढा त्यांच्या बुद्धीचा विकास झालेला नाही. आणि त्यामुळे आहे त्या प्रचलित धर्मामध्ये जर आपल्याला सुधारणा करायची असतील आणि टप्प्याटप्प्याने हा प्रवास पूर्ण करायचा असेल तर त्यासाठी हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि त्याची पहिली स्टेप म्हणजे हिंदुत्ववादी जर व्हायचं असेल तर ते नेमकं कोणतं हिंदुत्व असायला हवं. आणि या अनुषंगाने एकनाथ शिंदेंचा जर विचार केला मित्रांनो, अगदी दहा महिन्यापूर्वीचा किंवा एक वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे. त्या व्हिडिओमध्ये जम्मू आणि काश्मीरमध्ये maratha लाईट इन्फंट्रीमध्ये छत्रपती shivaji maharaj आंच्या पुतळ्याचं अनावरण मुख्यमंत्री eknath shinde यांच्या हस्ते झालं. आणि त्या कार्यक्रमामध्ये भाषणामध्ये जम्मू काश्मीरचे जे एल जी आहेत, लेफ्टनंट गव्हर्नर, यांनी छत्रपती shivaji maharaj आंचा गुरु म्हणून रामदास यांचा उल्लेख केला. उल्लेखच नाही केला तर त्यांच्या कार्याचं सर्व श्रेय रामदासांना देऊन टाकलं. आणि त्यावेळेस एकनाथ शिंदेंनी त्यांचं नंतर खंडन करायला हवं होतं किंवा त्यांना समजून सांगायला हवं होतं की रामदास स्वामी आणि छत्रपती shivaji maharaj आंचा कसलाही संबंध नाही. परंतु एकनाथ शिंदेंनी हे केलेलं नाही आणि गपचीप छत्रपती shivaji maharaj आंचा अपमान सहन केला. म्हणजे हे जे खोट्या इतिहासाचं जे पाखंड आहे, जे शेंडी आणि जानव्याने रचलेलं आहे, त्या इतिहासाचे, त्या परंपरेचे eknath shinde हे पाईक आहेत. आणि जर आमच्या छत्रपती shivaji maharaj आंचा जर अपमान होत असेल आणि अशा वेळी हा स्वतःला maratha म्हणणारा व्यक्ती, maratha म्हणणारा मुख्यमंत्री जर गप्प बसत असेल तर याला maratha म्हणून गोंजारायचं की याला विचाराने पिंजारायचं हे महत्त्वाचं आहे. आणि अशा वेळी आम्ही त्याला maratha म्हणणार नाही. या महाराष्ट्रात राहणारा प्रत्येकजण maratha आहे.
ज्या पूर्वी इतिहासात लढाया झाल्या त्या मराठ्यांच्या लढाया म्हणून झाल्या आणि त्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक होते. आणि या अनुषंगाने जो विचाराने maratha आहे, जो छत्रपती shivaji महाराजांच्या विचाराचा आहे, जो जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या विचाराचा आहे, मग तो कोणत्याही जाती धर्माचा असो, तो मराठाच आहे. आणि त्यामुळे जोपर्यंत आपण हिंदू धर्मामध्ये हे डिव्हायडेशन जे आहे ते दाखवून देणार नाहीत, ते उघडकीस आणणार नाहीत, तोपर्यंत मित्रांनो ही समस्या सुटणार नाही. त्यामुळे हिंदुत्वाची ही जी क्रॉस लाईन आहे, शेंडी जाणव्याचं हिंदुत्व आणि छत्रपती shivaji महाराजांचं हिंदुत्व. आणि मित्रांनो उद्धव ठाकरे सुद्धा जरी वरी तोंडाने म्हणत असले की आम्ही शेंडी जानव्याचं हिंदुत्व मानत नाहीत, तरी सुद्धा प्रत्यक्षरित्या उद्धव ठाकरे हे शेंडी जानव्यांच्या हिंदुत्वाचेच गुलाम आहेत. यावर जर पुरावे पाहिजे असतील तर कमेंट करून सांगा, त्या व्हिडिओची सुद्धा तुम्हाला पुराव्यासहित मांडणी करतो. तुर्तास एकनाथ शिंदेसमोर झालेला हा अपमान पहा, आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.
अनेक इतिहासकारों ने लिखा है कि जब भी shivaji maharaj व्यथित होते थे तब वह भीष्म, अर्जुन, कृष्ण, भवानी और अपने गुरु समर्थ रामदास को याद करते थे। सिर्फ एक ही वरदान मांगते थे कि उनकी भुजाओं में बल दो ताकि वह गरीब एवं कमजोर की रक्षा कर सकें।